मी जिकडे जातो तिकडे गर्दी होतच असते. आमचे सरकार हे फील्डवर काम करणारे सरकार आहे, फेसबुक लाईव्ह करणारे सरकार नाही, असा टोला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांना लगावला आहे. पाहुयात ही बातमी.
असं दिसते.
अरे बाबा, मी जिकडे जातो तिकडे गर्दी असते, कारण शेवटी मंत्री जे आहेत, मंत्र्यांना पण जबाबदारी दिलेली आहे, त्या त्या विभागाचं काम, त्यांच्याकडे गेलेल्या प्रत्येक माणसाचं काम. शेवटी महायुतीचे आमचे मंत्री आहेत, काम करणारे लोक आहेत, काम करणारे लोक आहेत, घरी बसणारे नाहीत. लोकांच्या म्हणजे प्रत्यक्ष फील्डमध्ये उतरून ग्राउंड रियालिटी समजून घेऊन काम करणारे लोक आहेत, फेसबुक लाईव्हवाले नाही आहेत, समजले? त्यामुळे फरक आहे महायुती. म्हणून 2.5 वर्षात आम्ही जे काम केलं, 2.5 वर्षामध्ये महाविकास आघाडीने थांबवलेले प्रकल्प, स्पीड ब्रेकर टाकलेले प्रकल्प, स्टे दिलेले प्रकल्प ते आम्ही मार्गी लावले. एकीकडे विकासाला चालना दिली, दुसरीकडे लोकाभिमुख कल्याणकारी योजनांना चालना दिली, याची सांगड आम्ही घातली. म्हणून 2.5 वर्षामध्ये तुम्ही माहिती आहे ना, तुम्ही सगळे साक्षीदार आहात, एवढे निर्णय कधी झाले?
नाही.
लोकांच्या हिताचे निर्णय आम्ही घेतले, म्हणून लँडस्लाईड मॅन्डेट लोकांनी दिले. एवढी मेजॉरिटी कधीच मिळाली नव्हती, ती महायुतीच्या 2.5 वर्षाच्या कामाची पोचपावती.